शिंदे समितीचं नाही. आपण शिंदे समितीला सरकार विनाकारण पुढं घालावे, त्यांना तोंड नाही आहे. आम्ही त्यांना आता सांगितलं की सातारा संस्थांमधला त्या गॅजेटियर मधला सगळा मराठा हा कुणबीमध्ये बसतो. हैदराबादच्या गॅजेटियरचा विषय आहे, मराठवाड्यातला मराठा हा कुणबी आहे, दुसरा नाही आहे कुणी, त्याची आमची संख्या त्याच्यात दाखवली. ते सातारा संस्थांचा पण विषय आहे, ते आम्हाला आत्ता लागू पाहिजे अंमलबजावणी सहित. त्याच्यात आम्ही एक घंट्याची सुद्धा वेळ देणार नाही, एक घंट्याची सुद्धा. राहिला विषय केसेसचा, केसेस पण त्यांना सांगितलं सरसकट. बलिदान गेलेल्या नोकऱ्याचा आणि निधीचा विषय ते सुद्धा आता ते म्हणले आम्ही लगेच मंत्रिमंडळासंग बसणार आहे, तेही घेतो. त्यात ते वेळ मागत होते, म्हणजे एक घंटा वेळ नाही, एक घंटा द्या. सगळे सोयऱ्यांच्या बद्दल अरे त्या सगळ्या सोयऱ्यावर चर्चाच नाही झाली, गेले काय ते बरं का ना, बघून घ्या. आणि मराठा आणि कुणबी एक आहे, अठ्ठावन्न लाख नोंदीचा अहवाल आहे, आपलं म्हणणं आहे ते सुद्धा जी आर काढून टाका, त्याच्यासाठी पण त्याला थोडा वेळ पाहिजे. तर ते आता चर्चा करून येतो म्हणले, बघू काय होतंय ते. पण या दोन गॅजेटियर मध्ये केसेस मध्ये बलिदान गेलेल्या कुटुंबाचा विषय आणि शिंदे समितीच्या नोंदी शोधण्याचा विषय या कुठंही एक घंट्याचा सुद्धा वेळ दिला जाणार नाही, कारण मराठवाड्यातला सगळा मराठा कुणबी आहे आणि सातारा संस्थांमध्ये सुद्धा पश्चिम महाराष्ट्रातला मराठा कुणबी आहे. त्यामुळे याच्या दोन मध्ये त्यांचं म्हणणं होतं बॉम्बे गव्हर्नमेंट आणि औंध संस्थांच्या गॅजेटियरसाठी आम्हाला थोडा वेळ द्या. ठीक आहे म्हणलं, त्या दोन साठी आम्ही वेळ देतो, पण या दोनला पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या गॅजेटियर एक मिनिट सुद्धा मिळणार नाही. गेले आता ते सांगतो म्हणले, आता येते ना आता.
कधी येणार, कधी काय वेळ घेतली त्यांनी? वेळ वेळ काय दिलेला आहे का?
नाही नाही लगेच ते म्हणजे निरोप देतो, राज्य मंत्रिमंडळाची बैठक बोलवतो म्हणजे लगेच असं म्हणले बुवा ते. राज्य मंत्रिमंडळाची बैठक म्हणजे आपल्याला पहिल्यापासून माहिती आहे, ते तिथंच खात असते, पण तिथंच लगेच नुसतं वळून बसायचं असं झालं सुरू. काय आम्हाला सगळं माहिती आहे आम्हाला
खाली हो ना सर, खाली हो ना. मंत्र्यांशिवाय चर्चा तुम्हाला मान्य आहे का? मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी इकडे यावं आणि मराठा समाजासाठी चर्चा करावी अशी मागणी आहे का?
ही राज्याच्या राज्य सरकारचा ही राज्याच्या राजभवनाचा, दोन्ही कायदेमंडळाचा, राज्य विधानमंडळ आणि विधान परिषदेचा मुख्यमंत्र्याकडून अपमान शिंदे समितीला पाठवणं म्हणजे राज्याचा आणि राज्य सरकारचा दोन्हीचा पण अपमान देवेंद्र फडणवीस साहेब करतात, कारण हे काम शिंदे समितीचं नाही. दोन्हीचा पण अपमान, राज्यपाल भवनाचा अपमान मुख्यमंत्र्यांकडून होतोय, राज्य मंत्रिमंडळानं चर्चा करायला जायला पाहिजे तर शिंदे समितीला पाठवलं जातं. हे साफ चूक आहे. इथं विधानमंडळ ऍक्टिव्ह आहे, विधानसभा ऍक्टिव्ह आहे, विधान परिषद ऍक्टिव्ह आहे, इथं राज्यपाल ऍक्टिव्ह आहे. असं आहे का इथं राज्य सरकारच ऍक्टिव्ह नाहीये? सगळं आहे, तरी पण राज्याचा अपमान आणि तिन्ही कायदे मंडळाचा महाराष्ट्राचा अपमान करण्याचं काम स्वतः फडणवीस साहेब करतात. शिंदे समिती पाठवली, शिंदे समितीचा हा विषय नाहीये. जाऊ द्या आता, त्यांच्यात काही ठरलं असेल, तुम्हीच जावा, आमचं लय काळं तोंड झालेलं आहे मराठी विषयी.
तुम्ही तुम्ही दादा, दादा, तुम्ही त्यांना सरसकट मागण्या मान्य करायच्या होत्या आणि कुठल्या मागण्या मान्य केल्या होत्या आणि तुम्ही सरसकट त्यांना सांगितलं कुठल्या मागण्या बाकी आहेत आणि कुठल्या मागण्या मान्य केल्या?
नाही नाही, सगळ्यावर चर्चा झाली ना आता, मान्य करा आवाज मी खरं कदरून गेलेलो आहे. कवर बार बार चर्चा आणि ते त्यांना माहिती. ते म्हणत होते एखाद्या महिन्याचा वेळ मिळाला का गॅजेटला दोन्ही. म्हणलं तुम्ही तेरा महिने वाचलाय, तुमच्यात आलं तरी त्याच्यात आलं का? आमची चर्चा आली का? मग काय आली चर्चा? हळूच कान लावा ना त्याला. मी त्यांच्याकडून विचारून घेतला, तेरा महिने झालं साहेब तुम्ही अभ्यास करता का? ते हो म्हणे. आणि मग आता महिना काय आला पाहिजे, याच्यात आलाय ना पण आमचा कुठे गेला का? आमचा नाही, ते बारीक बारीक घालून ठेवत असतो इकडं खालून आमचा, ते सगळा आवाज ओढून घेतोय.
एक प्रश्न, ज्या पद्धतीने ज्या आंदोलकांचा मृत्यू झालेला आहे, त्यांनी असा आकडा दिला की चोपन्न आंदोलकांचा मृत्यू झालेला आहे, त्यातील तेवीस उमेदवार हे पात्र झालेले आहेत, त्यांना राज्य परिवहन मंडळात नोकरी दिली जाईल. फक्त तेवीस उमेदवारांना पात्र केलंय, उर्वरित उमेदवारांच्या बाबतीत काही चर्चा झाली का ज्या आंदोलकांचा मृत्यू झालाय?
काय माहिती आहे का तुम्हाला, सरकारचा प्रमुख कसा असावा याच्यावर अवलंबून असतो. तुम्ही जर बलिदानामध्ये बहीण बघणार नसले तर ही राज्यासाठीची वाईट विषय. आत्महत्या हे बलिदान त्यांनी दिलंय दिलंय बलिदान आहे, त्याच्यात नाटक नसावं.
बलिदान दिलं त्याचे लेकरं बाळ उघडे पडले, संसाराची रात्र आंधळी झाली. सगळ्यांना लगेच नोकरी आणि त्याचा निधी जाणं गरजेचं आहे. म्हणजे ते कुटुंब कसं बस, त्याचा माणूस तर वापस नाही येऊ शकत, कसं बस संसाराची घडी उभा करेल, लेकरं बाळ शिकवीन आणि मोठे करू शकत त्या निधीमुळं आणि नोकरीमुळं. त्यामुळं तिथं कसलीच तडजोड नाही. त्या सगळ्या ऑर्डर नोकऱ्याच्या आणि निधीचा होणार, केसेस मागच होणार सगळ्या, त्याच्यात काही तडजोड नाही. लय विषय त्यांचा दोन गॅझेटचा अभ्यास करायचा त्यांना आणखी बॉम्बे गव्हर्नमेंट आणि औंध संस्थांच्या, ठीक आहे, त्याच्यासाठी तुम्हाला महिना पंधरा दिवस घ्या, पण सातारा संस्थांचं गॅझेटियर आणि हैदराबादच्या गॅझेटियरला एक मिनिट वेळ मिळणार नाही, कारण तेरा महिने तुम्ही अभ्यास केला.
सर सर पाटील साहेब, पाटील साहेब, पाटील साहेब,
ते म्हणले लगेच जात होतो आम्ही, आता त्यांची चर्चा करतो, निरोप पाठवतो किंवा माणूस येईल, बघू थोडा वेळ घंटाभर वाट बघू.
शिंदे समिती दादा दादा मनोज दादा याला जोडून आहे की शिंदे समितीत बैठक घेतली शिंदे
ते काय होतं तुम्हाला सांगतो, शिंदे समितीत पुन्हा काय येईल? शिंदे समितीनं गोरगरिबात एक नाव कमी अठ्ठावन्न लाख नोंदी दिल्या म्हणजे तीन कोटी मराठी आरक्षण घातल्यामुळं शिंदे समितीने एक चांगलं नाव कमीलंय. मराठी त्यांना माघारी बोलत नाही म्हणून त्यांना पाठवलं, याला थोबडत नाही इकडे यायला, काळे बाजार करणारे हे.
दादा दादा ही शिंदे समिती आता दादा दादा शिंदे समितीची परत बैठक होते, सरकारी हस्तक्षेप न होता शिंदे समिती सगळं हँडल करते का?
पाटील साहेब, अरे तू कहाँ आगे पंकज खड़ा हो गया आज.
हा सांगितलं मग तुम्हाला शिंदे समिती कमन हँडल करते. तिने जरा नाव कमीलं, तिने मराठीचे मन जिंकले, तिने नोंदी शोधल्या, प्रमाणपत्र दिले, तीन कोटीपर्यंत मराठा आरक्षणात गेला. लोक शिंदे समितीला मानतात. शिंदे समिती अशी मधून भडक्यातून जरी आली ना तरी आमचे पोरं वाट करून देतात. हे काय तोंडाचे झाले ना हे, यांना कुठे येत आहे का हे मंत्र्याला?
पाटील साहेब, पाटील साहेब, हिंदी मध्ये एक सांगा. पाटील साहेब थांबा,
हैदराबाद गॅजेटचा प्रामुख्यानं
हिंदी में आप बताएं सर. दस एक मिनट एक मिनट सर, बहुत सर
हिंदीचा असा पाच करून तुम्हालाच मिळायला लागायचा.
सर बहुत जरूरी है सर.
नाही नाही जरुरी आहे बाबा, पण सगळा खेळ पाणी आपला दोघाचा. तुम्हाला खेळ होईल ना मेरा नको नको, मी म्हटलं मराठीत तुम्ही तुमचं काही करावं तिकडं.
नहीं नहीं, थोड़ा थोड़ा कोशिश पाटिल साहब, थोड़ा कोशिश करिए थोड़ा.
मी आजच्या रात्रीत हिंदीत लिहून घेतो यांच्याकडून कागदावर. तुम्ही ते कोण प्रश्न विचारला मी म्हटलं इथं खाली घरी आणि हिंदीत बोल.
सिर्फ दस परसेंट दस परसेंट रिजर्वेशन के बारे में बोल दीजिए. दस परसेंट रिजर्वेशन क्या है उसके बारे में बोल दीजिए, पूरा देश जानना चाह रहा है. दस परसेंट रिजर्वेशन क्या है उसके बारे में बोल दीजिए, और हैदराबाद और सातारा गजट क्या है उसके बारे में बोल दीजिए, बस सिर्फ दो लाइन.
आणि मग आता बोल काय बोललो मी?
ओ दादा, मला एक सांगा.
हिंदीचा आग्रह नका धरू बाबा. मी उद्या त्याला तुम्ही जे प्रश्न आहेत का लिहून द्या, त्याचे उत्तर मी लिहून घेतो हिंदीत. हिंदी वाचायचं आहे की मग तर ते बोलायला थोडा काय आहे, धावा धावाही होती. कशाला गोंधळ करता तुमचा बी मपला बी नसलेला परवडून जाईल घेऊ
ओ दादा, दादा ते आले, मला एक सांगा दादा, ते आले.
हैदराबाद गॅझेटचा मुद्दा या चर्चेदरम्यान आला होता. हैदराबाद गॅझेटच्या बाबतीत या समितीकडनं काय माहिती देण्यात आलेली आहे आतापर्यंत किंवा हैदराबाद गॅझेटवरती काय कार्यवाही झालेली आहे?
हैदराबाद गॅझेट वरती तेरा महिन्यापासून अभ्यास झालाय. आता वेळ कशाला पाहिजे हे त्यांना मी म्हणलो. काही गरज नाही वेळेची, काय नाही काय नाही, एक मिनिट मिळणार नाही. तुमची जी तयारी असेल त्याला सामोरं जायची तयारी मी त्यांना निरोप दिला. तुम्ही आता थोडंसं बोलेला, गोळ्या जरी घातल्या मला, मी हटायला तयार नाही हे स्पष्ट सांगितलं.
दादा, मला एक सांगा. या.
मराठा आणि कुणबी एक आहे याच्यासाठी अठ्ठावन्न लाख नोंदीचा आधार हे मी त्यांना सांगितलं, त्याची अंमलबजावणी करून टाका. तर त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला ते काय नोटिफिकेशन काढावं लागेल म्हणे, त्याच्यासाठी थोडा कालावधी लागेल, म्हणजे सगळ्या सोयऱ्यासारखा विषय कालावधी लागेल. ठीक आहे म्हणलं, त्याच्यात तुम्हाला म्हणजे फायनल ते सहा महिने म्हणत होते, ते म्हणले त्याच्यात अठ्ठावन्न लाख नोंदी आहेत, फक्त छाननी करतो आम्ही त्याची.